राज्य सरकारनं विशेष अधिवेशन घेत मराठा समाजाला दिलेलं दहा टक्के आरक्षण ही आजच्या दिवसातली सगळ्यात मोठी बातमी. गेले अनेक महिने सुरू असणारा मराठा आरक्षण देण्याचा आणि ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावण्याचा सरकारचा निर्धार आणि कोर्टामध्ये आरक्षण टिकवण्याचं आव्हान अशा तीन मुद्द्यांवर कसरत करत सरकारनं अखेर आरक्षणाची घोषणा केली आहे. मात्र या घोषणेनंतरही अनेक प्रश्न कायम आहेत. एकीकडे जरांगेंची मूळ मागणी आणि दुसरीकडे विरोधकांचे आक्षेप या दोन गोष्टींचं आव्हान आता सरकारसमोर असणार आहे. बघूया याबाबतचा हा खास रिपोर्ट.
बाळासाहेबांचा कार्यकर्ता, दिघे साहेबांचा कार्यकर्ता एकदा शब्द दिला की तो शब्द मी पाळतो, पाळण्याचा प्रयत्न करतो, कधी शब्द मी फिरवत नाही. त्यामुळेच माझ्यावर खूप लोक विश्वास ठेवतायत.
सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक एक महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीयांकरिता आरक्षण विधेयक दोन हजार चोवीस संमत करावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले.
हा गुलाल मराठा आरक्षणाचा आहे. हा जल्लोष अनेक वर्षांच्या संघर्षाचा आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्याची शपथ मुख्यमंत्र्यांनी पूर्ण करून दाखवली आहे. विधिमंडळात मराठा आरक्षण विधेयक एकमतानं मंजूर करण्यात आलंय. त्यामुळे मराठा समाजाला स्वतंत्र दहा टक्के आरक्षण मिळणार आहे. मराठा समाजातील मागास वर्गासाठी स्वतंत्र आरक्षण असेल. मराठा समाजाला शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये हे दहा टक्के आरक्षण मिळणार आहे. चौऱ्याऐंशी टक्के मराठा समाज आरक्षणासाठी पात्र आहे. राज्य सरकारच्या नोकऱ्या, शिक्षण संस्था यामध्ये प्रवेशासाठी आरक्षण असेल. खासगी शैक्षणिक संस्था, अनुदान प्राप्त होणाऱ्या संस्थांनाही हा आदेश लागू आहे. महाराष्ट्र राज्य सरकारी मंडळ, इतर महामंडळ, संवैधानिक संस्था, शासकीय कंपन्या यामध्येही आरक्षण असेल. मराठा समाजातील राजकीय आरक्षण देण्याची मात्र तरतूद यात नाहीये. केंद्र सरकारच्या भरत्यांमध्येही आरक्षण मिळणार नाही.
आपल्याला कुठलंही असं बेकायदेशीर काम आपण करत नाहीये. पूर्णपणे कायदेशीर बाबी यामध्ये आपण पाहून या ठिकाणी आपण काम करतोय. हे आरक्षण सुप्रीम कोर्टात टिकेल की नाही याबद्दल आतापासून शंका बाळगण्याचं कारण नाही. पण पॉझिटिव्ह बोलूया, पॉझिटिव्ह चर्चा करूया. सगळ्यांची जबाबदारी आहे. ओबीसी किंवा अन्य कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला कायद्याच्या चौकटीत बसणारं आणि कायद्याच्या चौकटीत टिकणारं आरक्षण मिळायला पाहिजे, ही भावना सरकारची आहे, तुमची आहे, सगळ्यांची.
दोघा तिघांनी बोंबलायचं आम्हाला ते पाहिजे म्हणून, आणि ते शंभर दीडशे लोकांना लागतंय फक्त, तेवढ्यासाठी करोडो माझा गोरगरीब मराठा समाज वेठीस धरायचा हे बरोबर नाही. कारण समाजाची मागणी आणि समाजाच्या पोरं मोठे त्याच्यात होणार आहेत, मराठ्यांच्या पोरांचं हित सगळ्या सोयऱ्यांच्या ह्याच्यात आणि कुणबी नोंदीत होणार आहे, आणि ते सोडून तुम्ही वेगळे कायदे पारित करताय.
ही ही समाजाचा खूप मोठा अपमान आहे. आणि आम्ही मात्र सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी घेणार आहेत, ते कसे देत नाही तेच बघतो आता.
मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं या मागणीवर जरांगे पाटील अजूनही ठाम आहेत. मात्र मिळालेलं स्वतंत्र आरक्षण हे जरांगे पाटलांच्या लढ्याचंच यश आहे हे नाकारून चालणार नाही. कारण जरांगेंच्या आंदोलनानंतर राज्य सरकारनं मराठा आरक्षणासाठी तातडीनं पावलं उचलली. राज्य मागासवर्ग आयोगाची स्थापना करत अडीच कोटी नागरिकांचं सर्वेक्षण केलं. यामध्ये चौऱ्याऐंशी टक्के मराठा समाज मागास आढळून आला. इंदिरा सहानी निकालानुसार मराठा समाज आरक्षणासाठी पात्र आहे. एकवीस पूर्णांक बावीस टक्के मराठा समाज दारिद्र्य रेषेखाली आहे. शेतकरी आत्महत्यांमध्ये चौऱ्याण्णव टक्के शेतकरी हे मराठा आहेत. शेतीचं उत्पन्न कमी, जमिनीचे तुकडे होणे, शेतीची प्रतिष्ठा कमी होणे, युवकांकडे शैक्षणिक आणि प्रशिक्षणाकडे दुर्लक्ष होणे, त्यामुळे मराठा समाजाची आर्थिक स्थिती ढासळली आहे. निरक्षरता जास्त आहे, उच्च शिक्षणाचा अभाव आहे, त्यामुळे मराठा प्रतिष्ठित नोकरी आणि रोजगारात नाही.
दोन मतं असण्याचा संबंध नाहीये. दोन मतं असती तर आम्ही सभागृहात एकमताने मंजूरच केलं नसतं. की आतापर्यंत एकदा दोनदा गेल्या महिन्यात सुद्धा गुलाल उधळला गेला होता, गुलाल उधळला गेला होता, पण नंतर लक्षात आलं की फसवणूक झाली. त्याचप्रमाणे आता सुद्धा ज्या पद्धतीने सरकारने एक हमी घेतलेली आहे, ही हमी निवडणुकीच्या तोंडावर घेतलेली आहे. निवडणूक तर याच्यामध्ये काढून घेण्याचा काही त्याच्यात डाव नसेल ना, असा प्रश्न मी आज तरी उपस्थित करू इच्छित नाही, कारण मला राजकारण आणायचं नाही. पण पूर्ण खात्री पटल्याशिवाय या सरकारवरती भरोसा ठेवणं जरा कठीण आहे.
आता हे विधेयक पास झाल्यानंतर सगळ्या नोकऱ्यांमध्ये हे आरक्षण मिळणारच आहे. त्यांच्या समोरच विधेयक पास झालेलं आहे, त्यामुळे त्यांना असा प्रश्न पडण्याचं काही कारण नाही आहे. पण मला हे माहिती आहे की त्यांचा आमच्यावरच विश्वास आहे. त्यांना माहिती आहे की मराठा समाजाला नोकऱ्या असेल, शिक्षणात असेल, सवलती जर कोणी देऊ शकेल तर ते एकनाथराव शिंदेजी यांच्या नेतृत्वातलं सरकारच देऊ शकेल, हे त्यांना देखील माहिती.
दरम्यान मराठा आरक्षणासाठी घेतलेल्या अधिवेशनावरनं विरोधकांनी मात्र संताप व्यक्त केलाय. अधिवेशनात विरोधकांना बोलू का दिलं नाही असा सवाल त्यांनी सरकारच्या निर्णयावरती विचारलाय.
वस्तुस्थिती ही आहे की निवडणुका मारून न्यायचे. मागच्या वेळेस जसं दोन हजार एकोणीस मध्ये फडणवीस सरकारने निवडणूक काढून घेतली मराठा समाजाची मतं घेऊन आणि नंतर फसगत झाली हे सिद्ध झालं. अशीच आता मराठा समाजाची फसगत करण्याचं काम या शिंदे सरकारने केलेली आहे आणि निवडणुकीच्या तोंडावर मराठा समाजाची मतं घेण्यासाठी हे फसवं काम, फसगत करणारं काम या सरकारने केलेलं आहे.
मराठा समाजाला फसवायचं आणि ओबीसींना घाबरवायचं एवढंच काम हे सरकार करते गेले अनेक दिवस. आज त्यांनी दिलंय आरक्षण, आम्हाला आनंद आहे, आमची भूमिका आहे मराठा समाजाला आरक्षण मिळायला हवं. पण आता कायद्याच्या कक्षेत त्यांना दोन वेळा ते स्ट्रक डाऊन झालेलं आहे. कायद्याच्या कक्षेत टिकावं अशी आमची मनापासून इच्छा आहे.
पण त्यांनी आम्हाला जर बोलू दिलं असतं, हे हे असं एखादं ऐतिहासिक ठराव पारित होत असताना कोणालाही न बोलू देणं हे लोकशाही विरोधी आहे. आम्ही तयारी करून आलो होतो.
एकेकाळी प्रगत असलेला मराठा समाज आता काळाच्या ओघात मागे पडलाय. शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या तो मागे लोटला जातोय. त्यामुळे समाजाचं मागासलेपण दूर करण्यासाठी आरक्षण मिळवून देणे हा पर्याय होता. त्यामुळे राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयामुळे गेल्या अनेक महिन्यांपासून प्रलंबित असलेला आरक्षणाचा प्रश्न काही अंशी निकाली निघालाय. आता आरक्षणासाठी पुढची लढाई कायदेशीर असेल. इथे मात्र सरकारची कसोटी लागणार हे नक्की. Bureau report, Pudhari news, Mumbai.